गेल्या वर्षी म्हणजे सतत नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी हा 3-4 वर्षापासून दुष्काळाचा सामना करत आहे. त्यातच पीक विम्यासारखा गंभीर विषय आहे, नंतर सिंचनाचा विषय आहे. तर याच्या बाबतीत जिल्हा प्रशासन अजूनही कुठलीही कारवाई करत नाही. 25% पीक विमा शेतकऱ्यांना मागच्या वेळेला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिला गेला. अजून 75% जी नुकसान भरपाई बाकी आहे ती नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात मिळाली नाही. तसंच राज्य शासनाने दुष्काळ मदत म्हणून जी शेतकऱ्यांना जाहीर केली होती त्या दुष्काळ मदतीतही KYCच्या नावाखाली असंख्य शेतकरी अजून बाकी आहेत. त्या शेतकऱ्यांनाही दुष्काळ मदत निधी अजून मिळालेला नाही आहे. तर राज्य शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने तात्काळ नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची उर्वरित रक्कम, दुष्काळ निधीची उर्वरित रक्कम, तसेच मागच्या वेळेला सौम्य दुष्काळ आपला मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला होता त्याच्यात सक्त वसुल्या बंद केल्या होत्या आणि कर्जांचे पुनर्गठन या ज्या गोष्टी शासनाने GRमध्ये लिहिल्या होत्या त्या नंदुरबार जिल्ह्यात कुठेही होताना दिसत नाही. अजूनही शेतकरी बहुतेक बँकांमध्ये वन वन फिरत असताना त्याला कृषी कर्ज उपलब्ध होऊन देत नाही. त्याच्याकरता आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे की शेतकऱ्यांचे जे 7-8 विषय आहेत त्याच्यावर तुम्ही सकारात्मक 3-4 दिवसात निर्णय घ्या, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणण्यात येईल आणि मोर्चा आणून जिल्हाधिकारी यांच्या दालनातच आम्ही पुढे ठिय्या मांडू. याच्यावर जर कायदा व्यवस्थित सुव्यवस्थेची जबाबदारी काही झाली निर्माण तर त्याला प्रशासन जबाबदार.